विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, युनिक अकॅडमीद्वारे प्रकाशित होणारं the unique bulletin हे मासिक पुन्हा एकदा आम्ही सुरू करत आहोत हे सांगताना मला विशेष आनंद होत आहे. वस्तुतः युनिक अकॅडमीनं जेव्हा जेव्हा UPSC असो किंवा MPSC असो, अनुक्रमे संघ लोकसेवा आयोगाची नागरी सेवा किंवा राज्य लोकसेवा आयोगाद्वारे कंडक्ट केली जाणारी राज्यसेवा परीक्षा, या परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये, स्वरूपामध्ये, या पद्धतीमध्ये जेव्हा जेव्हा बदल झाले तेव्हा तेव्हा विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरेल अशा प्रकारचं संदर्भ साहित्य वेगवेगळ्या रूपामध्ये उपलब्ध केलेलं आहे. आणि या राज्यसेवेच्या नव्या स्वरूपाला समोर ठेवून UNIQUE BULLETIN हा मासिक अंक गेल्या महिन्यापासनं म्हणजे मे 2024पासनं पुन्हा एकदा आपण संपूर्णतः डिजिटल फॉर्ममध्ये उपलब्ध केलेला आहे. दर महिन्याच्या 1 ते 10 तारीख या पहिल्या 10 दिवसाच्या दरम्यानच्या काळामध्ये हा अंक उपलब्ध होईल. त्या अंकाच्या रचनेबद्दल मला 3-4 मुद्दे आपल्यासमोर ठेवायचे आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे, जसं मी मगाशी म्हणालो, हा डिजिटल स्वरूपामधला अंक असणार आहे. नंबर 2, हा पूर्णपणे कलर म्हणजे रंगीत अशा स्वरूपामध्ये त्याची रचना केलेला हा अंक आहे. तिसरी जी महत्त्वाची बाब आहे, अनेक विद्यार्थ्यांना युनिकच्या एडिटोरियल टीमची संपूर्ण माहिती आहे. तर अशा त्या त्या विषयामध्ये गेल्या 15 ते 20 वर्षापासनं वाचन आकलन करणाऱ्या स्वतंत्र टीमच्या माध्यमातनं, तज्ज्ञांच्या माध्यमातनं या अंकाची रचना केलेली आहे. त्याचे 2 विभाग प्रामुख्याने आम्ही केलेले आहेत. त्यातला पहिला जो विभाग आहे तो कव्हर स्टोरीचा, ज्याला आपण मराठीमध्ये मुखपृष्ठकथा असं मानतो. त्यासाठी आपल्याकडं जवळपास 8 ते 10 लेखक लेखिकांची स्वतंत्र टीम आहे. आणि या अंकातला दुसरा जो महत्त्वाचा भाग आहे, ज्याला आम्ही महत्त्वपूर्ण चालू घडामोडी असं म्हणतो, त्यासाठी साहिल सोनटक्के या एका या परीक्षांचा अनुभव असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढाकार घेतलेला आहे. ते आता आपले सहकारी म्हणून काम करत आहेत. त्यातला जो कव्हर स्टोरीचा पहिला भाग आहे, ज्याच्यामध्ये आपण GSमधले चारीचे चारी पेपर्स, त्यामध्ये अंतर्भूत होणारे वेगवेगळे विषय एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला निबंध आणि काही प्रमाणामध्ये राज्यशास्त्र, लोकप्रशासन, समाजशास्त्र, भूगोल आणि मर्यादित अर्थानं का असेना इतिहास या वैकल्पिक विषयांना उपयुक्त ठरणाऱ्या कळीच्या विषयांसंदर्भामध्ये, टॉपिक संदर्भामध्ये सविस्तर अशा प्रकारच्या कव्हर स्टोरी दीर्घलेखाच्या स्वरूपामध्ये आम्ही देत आहोत. अर्थात हे करत असताना परीक्षेची जी गरज आहे तर ती परीक्षेची गरज लक्षात ठेवूनच आपण या कव्हर स्टोरीची रचना केलेली आहे. दुसरा जो महत्त्वाचा भाग, ज्याचा मी मगाशी उल्लेख केलेला आहे, महत्त्वपूर्ण चालू घडामोडी, त्या देत असताना पुन्हा एकदा आयोगाची रचना लक्षात घेऊन सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 1, त्यामध्ये इतिहास, भूगोल आणि समाज या तीनही विषयांच्या शीर्षकाअंतर्गत त्या त्या महिन्यामध्ये म्हणजे आदल्या महिन्यामध्ये घडलेल्या घडामोडी आपण समाविष्ट करत आहोत. सिमिलरली सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 2 यामध्ये राज्यव्यवस्था आणि आंतरराष्ट्रीय संबंध या दोन विषयांच्या अंतर्गत त्या त्या विषयाच्या खाली संबंधित चालू घडामोडी आपण समाविष्ट करत आहोत. सिमिलरली सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 3 त्याच्यामध्ये अर्थव्यवस्था, विज्ञान तंत्रज्ञान आणि त्याशिवाय जैवविविधता, अंतर्गत सुरक्षा अशा प्रकारचे जे महत्त्वाचे कळीचे मुद्दे आहेत त्याच्याशी संबंधित चालू घडामोडी आणि इव्हन इथिक्स. अनेक विद्यार्थ्यांना कदाचित असं वाटू शकतं की इथिक्स नावाच्या पेपरमध्ये अभ्यासक्रमाशी संबंधित काही चालू घडामोडी घडत असतील का, पण विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जे तुम्ही चालू घडामोडीचा भाग म्हणून वाचत आहात आणि वाचणार आहात त्यातल्या अनेक गोष्टी तुम्हाला इथिक्सच्या पेपरमध्ये अगदी मूल्यात्मक प्रश्नांचं उत्तर लिहित असताना, त्यातल्या संकल्पना स्पष्ट करत असताना एका बाजूला, आणि अर्थातच केस स्टडीज ज्याला आपण प्रकरण अभ्यास असं मानतो त्याची उत्तर देत असताना या चालू घडामोडीचा तपशील अत्यंत उपयोगाचा ठरणार आहे. तसंच निबंध आणि काही वैकल्पिक विषय याला उपयोगाची ठरेल अशा प्रकारे या दुसऱ्या भागाची आपण रचना केलेली आहे. त्यातला शेवटचा भाग मला सांगत असताना अत्यंत आनंद होत आहे की ही संपूर्ण रचना अत्यंत नेमकेपणानं अद्ययावत अशा प्रकारची माहिती आणि त्या त्या करंटच्या टॉपिकवरती काय प्रकारचे प्रश्न विचारले जातील याचा विचार करून आपण एका बाजूला या चालू घडामोडी आणि त्याचाच भाग असणाऱ्या कव्हर स्टोरीची रचना आपण केलेली आहे. त्यातलं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, गेल्या महिन्याचा जो आपला मे 2024चा अंक ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण एका बाजूला राज्यव्यवस्थेतील 3 कव्हर स्टोरीचा अंतर्भाव केलेला आहे आणि त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय संबंध या विषयावरती आधारित 3 कव्हर स्टोरीज आपण समाविष्ट केलेल्या आहेत. पण या कव्हर स्टोरीज देत असताना आता उदाहरणार्थ सर्वोच्च न्यायालयाचा इलेक्ट्रोल बॉन्ड्सवरचा जो निकाल आहे, तर त्या निकालावरची कव्हर स्टोरी देत असताना ती स्कीम काय होती एका बाजूला, दुसऱ्या बाजूला न्यायालयानं जो निर्णय दिलेला आहे तो कोणत्या आधारे दिलेला आहे, तिसऱ्या बाजूला त्या निर्णयाचं समर्थन करणारे युक्तिवाद कोणते आहेत, त्यांची बाजू काय आहे ही एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला त्या निर्णयाची चिकित्सा करणारे, आणि याखेरीज या निकालानं कोणत्या प्रकारचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. अनेक खरं तर प्रश्न उपस्थित केलेले आहेत, पण त्यातल्या एका प्रश्नाचं अधोरेखन मी करतो आणि ते त्या कव्हर स्टोरीमध्ये आपण अत्यंत डिटेल दिलेलं आहे. इलेक्ट्रोल फंडिंग म्हणजे निवडणुकांसाठी जो खर्च करावा लागतो राजकीय पक्षांना, तर त्याचे पर्यायी मार्ग काय असू शकतात. कारण मागच्या शासनानं ही जी इलेक्ट्रोल बॉन्डची स्कीम हाती घेतली होती त्याचं कारणच हे होतं की इलेक्शन फंडिंगचा तो एक स्रोत म्हणून त्यांनी पुढं मांडला होता. पण आता सर्वोच्च न्यायालयानं त्यातल्या मर्यादांमुळं ती संपूर्ण योजनाच रद्दबातल ठरवलेली आहे. तर मग आता पर्याय काय असू शकतो, आणि हा पर्याय समोर ठेवून कदाचित राज्य लोकसेवा आयोग आणि इव्हन UPSC हे दोन्ही आयोग GS2मध्ये तुम्हाला प्रश्न विचारू शकतात.
किंबहुना त्यावरती 125 गुणांचा निबंध देखील विचारला जाऊ शकतो. सो अशा प्रकारच्या एखाद्या विशिष्ट आयामावरती तुम्हाला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर देता यावं यासाठी त्या कव्हर स्टोरीवरती वेगवेगळ्या अभ्यासकांनी पर्यायी इलेक्ट्रोल फंडिंगचे सोर्सेस काय असू शकतात, त्याच्यामध्ये स्टेट फंडिंगचा काय मार्ग असू शकतो का, असे इतर जे जे पर्याय आहेत ते पर्याय देखील त्या कव्हर स्टोरीच्या शेवटी आपण समाविष्ट केलेले आहेत. सो थोडक्यात विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हा जो UNIQUE BULLETIN नव्या स्वरूपातला अंक आहे तर तो परीक्षेची गरज लक्षात घेऊनच तो आपण डिझाईन त्याची रचना केलेली आहे. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की या अंकाची रचना करण्यासाठी इंडियन एक्सप्रेस असेल, द हिंदू असेल, इकॉनॉमिक टाइम्स असेल, बिझनेस स्टँडर्ड बिझनेस लाईन असेल, फ्रंटलाईनसारखं पाक्षिक असेल, EPW सारखं मासिक असेल, अशा प्रथितयश अशा प्रकारच्या इंग्रजी वर्तमानपत्राचा आणि साप्ताहिक पाक्षिकांचा आपण आधार एका बाजूला घेतला आहे आणि दुसऱ्या बाजूला मराठी जी दैनिकं आहेत 7-8 दैनिकं त्याचा देखील आधार आपण घेतलेला आहे. सो जेणेकरून विद्यार्थ्यांना ही जी नवी राज्यसेवा आहे आणि अर्थात मराठी माध्यमातून तयारी करणाऱ्या UPSC परीक्षार्थींना उपयुक्त असेल अशा प्रकारचा हा करंट आणि कंटेम्पररी घडामोडींसाठीचा म्हणजे चालू आणि समकालीन घडामोडीसाठीचा महत्त्वपूर्ण सांगाती तुम्हाला उपलब्ध होतोय हे मला सांगताना अत्यंत आनंद होत आहे. धन्यवाद.